मित्रांनो, lagnanantar hoilac Prem या मालिकेमध्ये आपण पाहतच आहोत की रम्या काही ना काही करून काव्याचा वीक पॉईंट काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करत आहे आणि यावरती ती तिच्या आईशी चर्चा करत असते. मी तिच्या फोनला हात लावला तेव्हा ती खूपच चवताळून उठलेली होती, म्हणजे नक्कीच तिच्या फोनमध्ये तिचा भूतकाळ असणार आहे आणि अशा गोष्टी जर आपल्या हाती लागल्या तर हे आपल्यासाठी खूपच छान असणार आहे असे ती तिच्या आईला सांगते. पण तिच्या मोबाईलचा पासवर्ड कसा मिळवायचा यावरती डिस्कशन करू लागते. त्यावर तिची आई म्हणजे वसू आत्या म्हणते की हे काम अगदी सोपं आहे. तेवढ्यात इकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी रम्या आणि काव्या दोघीजणी स्वयंपाक खोलीमध्ये काहीतरी काम करत असतानाच मालिनीच्या मोबाईलवरून काव्याला फोन येतो आणि रम्या नेहमीसारखंच तो फोन उचलून काव्याला देत असते. ही गोष्ट काव्याला काही रुचत नाही आणि ती तिच्यावर ओरडते. तुला मी किती वेळा सांगितलं की माझ्या फोनला हात लावायचा नाही असे ती म्हणते आणि तिच्या समोरच ती फोन अनलॉक करते आणि तिने अनलॉक केलेला नंबर रम्याला समजतो. ती खुश होते आणि आईला जाऊन ही गोष्ट सांगते. खरं तर हे सगळं दोघींनी मिळून केलेलं असतं, वसुआत्या आणि तिची मुलगी रम्या या दोघींनी मिळून. आता काव्या तिच्या खोलीमध्ये असते तेव्हा तिचा फोन टेबलवरतीच राहिलेला असतो. रम्या संधी साधते, तिचा फोन हातात घेते आणि तिला माहीत असलेला नंबर डायल करत ती अनलॉक करते. पण तिचं नशीब खराब म्हणजेच काय तर नंदिनीने हे सगळं पाहिलेलं असतं. काव्याचा एका मुलाबरोबर फोटो आहे तेव्हा तो फोटो ती झूम करून पाहायला जाणार तेवढ्यात तिच्या हातातून नंदिनी फोन खेचून घेते. रम्याला नंदिनीने अगदी रंगेहात पकडलेलं असतं. तिच्या फोनमध्ये ती नक्की काय शोधत आहे हे तिला जाणून तर घ्यायचंच नसतं, पण तिने आपल्या बहिणीच्या फोनला हात कसा लावला याचा जाब तिला नक्कीच विचारायचा असतो. नंदिनी फोन खेचून घेते. त्या फोनवरती जीवा आणि काव्याचा फोटो असतो, परंतु तो फोटो दोघींनीही पाहिलेला नसतो. आता घरातील सगळेजण जमतात आणि नंदिनी रम्याने केलेलं कारस्थान घरच्यांसमोर उघड करून सांगू लागते. हिची हिंमत कशी झाली तिने माझ्या बहिणीच्या म्हणजेच काव्याच्या मोबाईलला हात लावण्याची? ती तिचा मोबाईल चोरून पाहत होती आणि हे सर्व ती कशासाठी करत होती? आता मात्र रम्या ही गप्प बसत नाही आणि ती सरळ सगळ्यांसमोर म्हणते, हो मी तिचा फोन चेक करत होते कारण मला वाटतंय की तिचा अगोदर म्हणजेच लग्ना अगोदर कुठेतरी लफडं असणार आहे. तुमच्या आई वडिलांचे संस्कार असेच आहेत का हे मला सगळं जाणून घ्यायचं होतं म्हणून मी तिचा फोन चेक करत होते. रम्याचं हे उद्धटासारखं उत्तर ऐकून नंदिनीचा बांध फुटतो आणि ती सरळ रम्याला सणसणीत एक कानाखाली मारून देते. तुझी हिंमत कशी झाली माझ्या आई वडिलांचे संस्कार काढण्याची? आणि खबरदार पुन्हा जर अशा भाषेत बोलशील, लग्न झाल्या पहिल्या दिवसापासून बघतोय तुझी नाटकी, सतत तू आम्हाला त्रास देण्यासाठी काही ना काही करतच असतेस, पण आज तर तू हद्दच पार केलीस. आज तू माझ्या आई वडिलांचे संस्कार काढलेस आणि माझी छोटी बहीण काव्या हिच्या चारित्र्यावरती बोट ठेवलेला आहेस. लक्षात ठेव, माझ्या बहिणीच्या चारित्र्यावरती काही जर बोललीस तर गाठ माझ्याशी आहे असे ठणकावत नंदिनी रम्याची बोलतीच बंद करते. नंदिनीने पुन्हा एकदा सिद्ध केलेले आहे की ती काव्यासारखी बडबड करणारी नसून ती करूनच दाखवते. रम्याला चांगलीच सणसणीत मारल्यामुळे सगळेजण अवाक होऊन पाहतच राहतात.
तर काव्या देखील नंदिनीचे हे रूप पाहतच राहते. अखेर इतके दिवस झालं रम्या काव्य आणि नंदिनीला जो त्रास देत असते त्याचं सणसणीत उत्तर नंदिनीने या रम्याला दिलेलं असतं. आता यापुढे रम्या काय करेल पाहणे रंजक ठरेल. तरी नंदिनीने रम्याला कानाखाली मारून योग्य केली की नाही कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा प्रोमो आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशा छानशा अपडेटसह Swan Marathi यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.